सध्या सोशल मीडियावर Googleचं नॅनो बनाना फीचर आणि विंटेज साडी AI पोर्ट्रेट्सची प्रचंड चर्चा सुरू आहे. कुणी सेल्फी अपलोड केली की काही सेकंदातच ती एका 3D toy like फिगरमध्ये बदललेली दिसते. चमकदार प्लास्टिक सारखी त्वचा, मोठे डोळे आणि कार्टून सारखी वैशिष्ट्य असं वेगळंच रूप या एडिटमध्ये पाहायला मिळतं. या ट्रेंड सोबतच सोशल मीडियावर अजून एक वेगळाच फॅड पसरलाय आणि तो म्हणजे विंटेज साडी पोर्ट्रेट्स. यात महिलांचे फोटो सुंदर साडीमध्ये जुन्या सिनेमासारख्या पार्श्वभूमीत रेट्रो पोस्टरचा फील देत अपलोड करतायत आणि हे फोटो सध्या इंस्टाग्रामवर प्रचंड व्हायरल होत आहेत. पण या सर्व मजेदार ट्रेंडच्या मागे एक मोठा प्रश्न आहे, तो म्हणजे आपल्या फोटोची सुरक्षितता आणि प्रायव्हसी. गुगल सांगतंय की त्यांच्या जेमिनाय नॅनो मॉडेलवर आधारित या सर्व फोटोंमध्ये सिंथ ID नावाचं अदृश्य डिजिटल वॉटरमार्क आहे आणि मेटा डेटा टॅग्स असतात. म्हणजे एखादा फोटो AIने बनवला आहे की एडिट केला आहे हे सिद्ध करता येऊ शकतं. गुगलच्या मते हे वॉटरमार्क फोटोला स्पष्टपणे AI generated म्हणून ओळख देतात आणि यामुळे ट्रान्सपरन्सी वाढते. पण तज्ज्ञांच्या मते केवळ वॉटरमार्किंगवर अवलंबून राहणं धोकादायक होऊ शकतं, कारण फेक वॉटरमार्क तयार करता येऊ शकतात, डिलीट करता येऊ शकतो किंवा दुर्लक्षितही केला जाऊ शकतो. UC बर्केलीचे प्राध्यापक हनी फरीद स्पष्टपणे सांगतात की फक्त वॉटरमार्किंग पुरेसं नाही, त्यासोबत इतर तांत्रिक उपायांची जोड दिली तरच फेक कंटेंट थांबवता येईल. त्यामुळे डिजिटल सेफ्टीसाठी केवळ कंपनीच्या वचनांवर विसंबून चालणार नाही, तर स्वतःकडूनही काळजी घेणं गरजेचं आहे. मग प्रश्न पडतो, आपण आपले फोटो सुरक्षित कसे ठेवायचे? सर्वात पहिलं म्हणजे खाजगी किंवा संवेदनशील फोटो अपलोड करणं टाळा. लोकेशन किंवा डिव्हाइस डिटेल्स असलेले मेटा डेटा काढून टाका. सोशल मीडिया अकाउंटवरील प्रायव्हसी सेटिंग्ज नीट वापरा आणि आपले फोटोज कोण पाहू शकतं हे नियंत्रित करा. आपल्या फोटोची ओरिजिनल कॉपी स्वतःकडे ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण बदल किंवा गैरवापर झाल्यास त्याची ओळख पटवणं सोपं होतं. त्याचबरोबर ज्या प्लॅटफॉर्मवर फोटो अपलोड करतो त्यांचे टर्म्स अँड कंडिशन्स नीट वाचणंही आवश्यक आहे, कारण अनेकदा फोटो ट्रेनिंगसाठी वापरले जाऊ शकतात. तर मंडळी, नॅनो बनाना आणि विंटेज साडी एडिट्स नक्कीच क्रिएटिव्ह आणि मजेदार आहेत, पण त्याचवेळी आपली प्रायव्हसी धोक्यात येणार नाही याची जबाबदारी घेणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण एकदा फोटो इंटरनेटवर गेला की त्याचा वापर कसा आणि कुठे होईल हे आपल्याला हातात नसतं. म्हणून मजा करा, पण सावध राहा.